आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चुरचुरा येथे दप्तराविना शाळा या आनंददायी उपक्रमाअंतर्गत सादरीकरण घेण्यात आलं. यामध्ये विद्यार्थ्यांनी त्यांना येत असलेल्या कथा, कविता, थोर पुरुषांबद्दल माहिती सांगितली. उद्देश हाच की विद्यार्थ्यांची समोर येऊन बोलण्याची हिंमत वाढावी, त्यांच्यातील आत्मविश्वास जागृत व्हावा. माईक व्यवस्थित कसा धरायचा, बोलताना तो किती अंतरावर ठेवायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मलाही उभं राहून बोलता येतं ही भावना विद्यार्थ्यांमध्ये जागृत व्हावी, हाच उद्देश समोर ठेवून सदर उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांची आधी कुठल्याही प्रकारची तयारी करवून न घेता वेळेवर त्यांचं वक्तृत्व कौशल्य तपासण्यात आलं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, माझे पूर्ण नाव मोहित राजू रायगडे आहे. मी पहिला तुम्हाला पहिलीमध्ये शिकत आहे. मी तुम्हाला झोपाळा गेला उडून हे कविता सांगणार आहे. झो एका तळ्यात दोन बेडूक होते. त्यांना दोन खांब दिसले. त्यांनी एक वेण आणली आणि खांबांना बांधली. ते दोघेही बेडूक झोक्यावर बसून झोके घेऊ लागले. तोच काय गंमत झाली, तो झोपाळा उडू लागला. ते दोन खांब नसून एका बगड्याचे पाय होते हे बेडकांना लक्षात आल्यावर बेडकांनी फटाफट पाण्यात उड्या घेतल्या.
Good morning. माझे पूर्ण नाव आहे अन्विषा अनिल खोब्रागडे. मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे ला लांडगा आला रे आला. एक धनगर नावाचा मुलगा होता. तो रोज रानात मेंढ्या राखायला जाई. त्याला खोटे बोलायची सवय होती. लांडगा आला रे आला, तो असे खोटे बोलायचा. त्याचे ऐकून लोक धावत पळत यायचे. मग तो हसायचा. एकदा खरंच लांडगा आला आणि त्याच्या सर्व मेंढ्या मारू लागला. मग तो जोराजोराने ओरडू लागला, लांडगा आला रे आला, असे तो ओरडू लागला. त्याचे ऐकून लोक म्हणाले, हा आजही गंमत करीत असेल, म्हणून कोणी लोक तेथे गेले ना. खोटे बोलायचा असा परिणाम होतो.
Good morning everybody. माझे नाव आहे तृषाली लोकेश लोणारे. मी आज तुम्हाला सावित्रीबाईबद्दल माहिती सांगणार आहे. भारतीय स्त्री शिक्षणाच्या जन्मदात्या म्हणून ज्यांच्या ख्याती अजरामर आहे, अशा थोर सावित्रीबाई फुले यांचे नाव महाराष्ट्रीयन माणूस कधीच विसरणार नाही. ज्या सावित्रीबाई म्हणजे पहिली शिक्षिका महिला. स्त्री घराबाहेर पडणे म्हणजे पाप समजले होते, त्या काळात जात होते. अशा वेळी ज्योतिराव फुले यांनी स्त्री शिक्षणाचा विडा उचलला व मुलींना शिकवू लागल्या. Thank you.
मैं आज सभी के सामने डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर के खा, पर कुछ खास महत्वपूर्ण बातें बताने जा रहा हूँ. कृपया ध्यान से सुनेंगे, यही मेरी गुंजाइश है. उन दिनों की बात है कि एक समय था कि एक आदमी बड़ी मुश्किल से एक निवाला खाता था. उन दिनों में सूबेदार रामजी आम्बेडकर के घर में चौदहवें रत्न कर, करने पड़े. चौदह अप्रैल अठारह सौ इक्यावन को मध्य प्रदेश राज्य में महू गांव में उन भीमराव का जन्म हुआ. उनकी माता का नाम भीमाबाई. कितना सहयोग था. माता का नाम भीमाबाई और बेटे का नाम भीमराव था. धन्यवाद.
माझे पूर्ण नाव आहे समरूपचंद शिडाम. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझे बिरसा मुंडाचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी सुहाना व कर्मवीर दाम्पत्याच्या पोटी झाला. त्यांचे जन्मगाव उहालू हे रांझीजवळ आहे. बिरसाचे आईवडील शेतमजूर. घरातली परिस्थिती अतिशय हलामीची होती. गावात शाळा नसल्यामुळे त्यांना मामाकडे शिक्षणासाठी पाठवले पाठवले. शिक्षणाबरोबरच संगीत नृत्याची विशेष रुच झाला. तो काळ प्रथम पराचा इंग्रजांनी गुलाम बनवून ठेवले होते. Thank you.
माझे पूर्ण नाव करण सुभाष मेश्राम आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहो. महात्मा गांधी हे भारताचे स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांना आपण लाडाने बापू असे म्हणतो. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. त्यांच्या वडिलां त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यां त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद व त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई असे होते. Thank you.
माझे पूर्ण नाव पूजा मलेश कंचवार. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद साली अलाहाबाद येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव पंडित जवाहरलाल नेहरू. त्यांचासुद्धा सिंहाचा चळवळीचा वाटा होता. त्यांना लहान मुले चाचा नेहरू असे म्हणत. कुणाला गुलाबाचे फूल आवडत नाही, पण पंडित जवाहरलाल नेहरू यांना कोटावर गुलाबाचे फूल लावायला खूप आवडायचे. धन्यवाद.